सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, साधक, पाठक हो, आपण गेला बराच काळ अद्वैत तत्वज्ञानावर बोलत आहोत. आणि जर आपल्या लक्षात आलं की अद्वैताचा भाव आपल्या मनात दृढ झाला तर हे लक्षात येईल की ज्याच्या मनात अद्वैताचा भाव दृढ झाला तो सदा आनंदी, समाधानी आणि सुखदुःखाच्या पलीकडे किंवा सुखदुःखातीत कसा राहतो हे आपल्या लक्षात आलंच असेल. तर सुखदुःखातीत राहणं आणि सदोदित आनंदात राहणं हीच तर खरी माणसाच्या जीवनामध्ये कायमस्वरूपी उभारली जाणारी गुढी, आनंदाची गुढी आहे. तर या गुढीपाडव्याच्या निमित्ताने सात एप्रिल दोन हजार पाच त्या दरम्यान दोन हजार पाच साली गुढीपाडवा होता. कदाचित सात असेल किंवा आठला असेल, पण सातचं काव्य आहे, त्यामुळे सातच्या पहाटेच गुढीपाडवा म्हणजे सातला सात एप्रिललाच चैत्र शुद्ध प्रतिपदा असण्याची शक्यता आहे दोन हजार पाच साली. तेव्हा आलेलं हे काव्य आहे. आणि तेव्हाच अद्वैताची गुढी आपण उभारूया असं जे हृदयामध्ये चिंतन आलं त्याच्यातून हे काव्य आलेलं आहे. तर त्यात आधी मूळ आपण गद्याचा अर्थ समजून घेऊ. हरी याचा अर्थ विष्णू असा आहे आणि तोच हरी ऱ्हस्व हरी असा उच्चार केला की सर्व वेदना, यातना, भेदाभेद नष्ट करणारा असा आहे. म्हणून ज्याने हरी म्हणजे विष्णू हृदयात धरला त्याच्या सर्व आंतरिक वेदना, त्याची भेदाभेदाची वृत्ती, यातना, उच्च नीचता त्याच्या अंतःकरणातून नाहीशी होते असा त्या हरीचा दुसरा एक अर्थ आहे. तर हरी नामाच्या गजररूपी दिव्य पताका आपण हरिभक्तांनी उंच अवकाशात जेथे सारी मोकळीक मुक्ती आहे तेथे फडकवून समत्व भेदाभेद रहिततेची गुढ्या तोरणे ही उभी करूया. तो सोहळा सर्वांच्या डोळ्यांचे पारणे फेडील असा नेत्र सुखद असेल. या सोहळ्याच्या निमित्ताने आपण साऱ्यांनी द्वैत मीतुपणा कायमचाच टाकूया आणि भेदाभेदांना मूठ माती देऊया, ते गाडून पुरून टाकूया. आपण सारे समत्वात, सारखेपणात, भेदाभेद रहिततेत राहून हृदयात तो सर्वांवर सारखीच कृपावृष्टी, प्रेमवर्षाव करणारा श्रीहरी अनुभवूया, त्याचे दर्शन करूया. एकमेकांमधील अंतर, पोकळी, भेदरूपी अवकाश ओलांडून आपण दिगंतरासाठी म्हणजे सर्व दिशांच्या पलीकडे जाण्यासाठी, सर्व दिशा व्यापून टाकण्यासाठी झेप घेऊया. तेथे गेल्यावर आपण त्या दिगंबराला म्हणजे ते दिव्यत्व, तो देव जो असा निरीक्ष आहे की ज्याने सर्व दिशा आपले वस्त्र म्हणून पांघरून घेतले आहेत, जो जगाला सर्व वाटून स्वतः दिगंबर आहे, नग्न आहे, म्हणजे लोकांना देऊन जो रिकामा झाला, लोकांना देऊन जो नग्न झाला, पण लोकांना देण्याच्या वेळेला मात्र तो कोणतीही कुचराई करत नाही, काटकसर करत नाही, असा तो देव ज्याने सर्व आपलं वैभव तुम्हा आम्हा सर्वांना दिलं आणि आपणाला श्रीमंत करणारा असा तो देव श्रीमंत असूनही स्वतः मात्र निष्कांचन, म्हणजे कुठल्याही तऱ्हेचं आपल्या जवळ आभूषण नसलेला, स्वतः भोगरहित असूनही तुम्हा आम्हा सर्वांना भोगायला उत्तमोत्तम वस्तू विषय ज्याने दिले, अशा त्या दिगंबर दत्ताला आपण भेटूया. त्यामुळे खरी धन्यता जीवनाचे सार्थक लाभेल आपणाला. द्वैत भेद, शिव अशिव, पवित्र अपवित्र, सोवळे ओवळे, श्रेष्ठ कनिष्ठ, उच्च नीच, गरीब श्रीमंत, ते सारे कायमचे आणि नेहमीसाठी नाकारून आपण हसत खेळत, नाचत, गाणे गात अद्वैताची गगनचुंबी गुढी उंच होऊया. तो सर्वत्र भरून राहिलेला विश्वंभर सदाशिव शुभंकर शंकर आपण तृप्त होईपर्यंत अनिमिष नेत्राने, अनिमिष दृष्टीने, म्हणजे डोळ्याची पापणी सुद्धा न लवविता आपण त्या शंकराचे, शुभंकर शिवाचे दर्शन घेऊया. अशा अर्थाने हे काव्य प्रसवले आहे. सात चार दोन हजार पाच ला ते गुढीपाडव्या संदर्भात आहे आणि ते तेथून पुढे कधीही सार्वकालिक पद्धतीने प्रत्येक गुढीपाडव्याला आपणाला, म्हणजे ज्यांना तत्वाची आवड आहे, ज्यांना I am that Soham house याचा अनुभव घ्यायचा आहे, त्या सर्वांना तोच तो आनंद पुन्हा पुन्हा देणार असे काव्य आहे. तर आता त्याचा आपण आस्वाद घेऊया. गद्यार्थ सांगून झाला, आता प्रत्यक्ष पद्य ओळी त्याचा आनंद आपण घेऊया. तर ते काव्य असं आहे. हरिनामाच्या दिव्य पताका उंच फडकवू त्या अवकाशा, अद्वैताची गुढ्या तोरणे उभवूनी पेरू नेत्र पारणे, मागे सार मागे सारे द्वैत ठाकुरी, भेदाभेद पूर्णी गाडुनी, समत्वी सदा राहू सारे, हृदयी श्री हरी पाहूया रे. द्वैत काशा ओलांडुनिया दिगंतरासी जे पाहूया, दिगंबरासी भेटूया रे, धन्य हो आपण सारे. नाचू खेळू ऐसे गाऊ, वै शिवा शिव पातुनी देऊ, अद्वैताची गुढी उभारू, देव सदा शिव अवघा पाहू, अद्वैताची गुढी उभारू, देव सदा शिव ऐसा पाहू. तर खऱ्या अर्थाने अद्वैताची गुढी आपण जे हंसध्वनी किंवा विवेक चुडामणी ग्रंथ त्याचं रसपान करीत आहोत, त्या हंसध्वनीमध्ये किंवा विवेक चुडामणी ग्रंथामध्ये खरी खरी अद्वैताची गुढी श्रीमद आद्य शंकराचार्यांनी उभवली आहे. आणि तीच गुढी आजच्या भाषेमध्ये आपण कशी उभारायची, भेदाभेद अमंगळ कसे टाकायचे आणि केवळ एक the that म्हणजे त्या परमेश्वराचे आपण सर्व लेकरे समान आहोत, उच्च नीच भेदाभेद जातीपात रहित आहोत, हे समजून अखिल मानव्याला गवसणी घालणार आपलं हृदय किती विशाल असू शकतो, आपण किती बृहत म्हणजे विराट असू शकतो, आपण खऱ्या अर्थाने ब्रह्म असू शकतो. नव्हे I am that Soham हसो त्याची अपरोक्ष अनुभूती आपण त्या अद्वैताची गुढी, अद्वैताच्या आनंदाची आपल्या अंतरंगात गुढी उभारून त्याचा आपण अपरोक्ष अनुभव घेऊ शकतो, प्रचिती घेऊ शकतो. तीच प्रचिती तीच प्रचिती तुम्हा आम्हा सर्वांना घेणं शक्य होवो आणि हीच प्रचिती तुमच्याकडून इतरांकडे जावो, हेच अनुभव तुमच्याद्वारे इतरांपर्यंत जावोत आणि खऱ्या अर्थाने एक मानव्याची, संपूर्ण मानवजातीची उंच उंच गगनाला गवसणी घालणारी अद्वैताची गुढी उभी राहो आणि खऱ्या अर्थाने मानव हा विश्व मानव नव्हे, मानव हाच क्रिएटर निर्माता, मानव हाच देव आणि देव हाच मानव, हे जे समीकरण आहे ते परमसिद्धीस जावो अशी प्रार्थना करून हे गुढीपाडव्यावरचे काव्य आपल्या प्रती अत्यंत प्रेमादराने त्या परमेश्वराला स्मरून आपल्या रसास्वादासाठी अर्पण करीत आहे. त्याचा आपण लाभ घ्यावा, तृप्त व्हावे आणि तो लाभ आपण इतरांना द्यावा अशी कळकळीची नम्र विनंती करीत आहे. अस्तु.